हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे न उघडलेलं दार. गावाच्या टोकाला एक प्रचंड जुना वाडा उभा होता. 100 वर्षांचा इतिहास त्याच्या भिंतीत दडलेला होता. या वाड्यात पिढ्यानपिढ्या देशमुख कुटुंब राहत होतं. बाहेरून तो वाडा तितकासा भयानक वाटत नसे, पण आत शिरल्यानंतर काही कोपरे अंधुक, जड भासत. या वाड्यातलं एक दार मात्र कधीच कोणी उघडलं नव्हतं. त्या दारावर जाडसर कडी, जंग लागलेली कुलुपं आणि काळानं पिवळसर पडलेली लाकडं दिसायची. त्या दारामागे काय आहे हे कुणालाच ठाऊक नव्हतं. पिढ्यानपिढ्या सांगितलं जात होतं की ते दार अपशकुनी आहे. पण आश्चर्य म्हणजे रात्री उशिरा किंवा वाड्यात एकटं कुणी असताना त्या दाराआडून पावलांचे आवाज ऐकू यायचे, जणू कुणीतरी आतून हळूहळू चालतंय. आदित्य शहरातून शिकून परत वाड्यात आला होता. त्याच्या आई-वडिलांनी त्याला वारंवार सांगितलं, त्या दाराजवळ कधी भटकू नको, ते घरातलं बंदिस्त दार आहे. पण शिक्षित, तर्कशुद्ध विचार करणारा आदित्य मात्र या गोष्टीवर हसत होता. त्याला वाटलं, हे सगळं अंधश्रद्धा आहे. वाडा मोठा आहे, कुठल्याही खोलीत आवाज घुमू शकतो. एके रात्री वीज गेली होती. वाडा काळोखात बुडालेला. आदित्य पुस्तक वाचत बसला होता. तेव्हा अगदी स्पष्ट, हळूहळू चालणाऱ्या पावलांचा आवाज त्याला ऐकू आला. थेट त्या न उघडलेल्या दाराआडून. त्याचं हृदय जोरजोराने धडधडलं. तो उठून दाराजवळ गेला, कान लावून ऐकलं आणि आवाज थांबला. पुढच्या काही दिवसात त्याला वारंवार असं होत राहिलं. पावलांचा आवाज, दारावर हलके ठोके, कधी कुजबूज. तो वडिलांना विचारू लागला. पण वडील रागावले, हे प्रश्न विचारू नकोस. हे दार उघडलं तर संपूर्ण घरासाठी संकट आहे. आदित्यला संशय आला. खरंच आत काय आहे? कुणाचं तरी गुपित दडलं आहे का? त्याने रात्री दाराजवळ झोपून पाहिलं. मध्यरात्री त्याला जाणवलं, जणू कुणीतरी आतून दार ढकलतोय. पण दार उघडलं नाही.
एकदा अटारीत शोध घेताना आदित्यला जुनी वही सापडली. ती त्याच्या पणजोबांची होती. वहीत लिहिलेलं, हे दार आम्ही कायमचं बंद केलं. आतली खोली रक्ताने माखलेली आहे. आपल्या कुटुंबाचा एक सदस्य, ज्याने घराला धोका दिला, त्याला इथेच कैद केलं गेलं. त्याचा आत्मा इथेच फिरतो. हे वाचून आदित्य हादरला. घरातल्या इतिहासात असं काही त्याने कधी ऐकलं नव्हतं. त्या रात्री त्याने ठरवलं, काय होईल ते होऊ दे, पण मी हे दार उघडूनच पाहणार. त्याने कुलूप कापायला सुरुवात केली. गंजलेलं कुलूप अचानक आवाज करत तुटलं. दार हळूहळू उघडलं. आत काळोख, श्वास घुटमळणारा आणि त्या खोलीच्या कोपऱ्यात जुनी साखळी. जमिनीवर गंजलेली बेड्या, भिंतीवर रक्ताचे डाग अजूनही स्पष्ट. अचानक थंड वाऱ्याची झुळूक आली आणि आदित्यला स्पष्ट दिसलं, धूसर सावली त्याच्याकडे चालत येते. डोळ्यात राग, ओठातून हळूशी किंकाळी. आदित्य मागे पळाला. दार आपोआप बंद झालं. सकाळी तो आपल्या आई-वडिलांना सगळं सांगू लागला. पण आई शांतपणे म्हणाली, आदित्य, तू जे पाहिलंस ते खरं आहे. तो माणूस म्हणजे तुझ्या पणजोबांचा भाऊ होता. घर विकण्याचा डाव त्याने केला. त्यामुळे त्याला या खोलीत कैद करून ठार मारलं. त्याचा आत्मा अजूनही शांत नाही. हे ऐकून आदित्य स्तब्ध झाला. त्यानं ठरवलं, हे रहस्य कायमचं गाडून ठेवायचं. त्या आत्म्याला मुक्त करायचं. त्याने खोलीत पूजाविधी करून आत्म्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. पण काही दिवसांनी पावलांचे आवाज थांबले. पण तरीही कधीकधी शांत रात्री दाराजवळ उभं राहिलं की जणू हलकीशी कुजबूज कानात येते. दार पुन्हा उघडेल.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.